तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मी आहे विकास आणि तुम्ही बघत आहात Fishing Lover YT YouTube channel. तर बघू शकता आम्ही परत आलेलो आहे इथं खानगाव येथे मासे पकडण्यासाठी आणि श्याम मासे पकडत आहे आता. तर बघू शकता श्यामने काहीतरी पकडलेलं आहे. श्याम काय पकडलंय हे बघू शकता मित्रांनो.
मिसळ्या.
हे देखो. तर हा तुम्ही पाहू शकता, याला सोनार म्हणून ओळखले जातं. हा बघा. तर श्यामनी परत एक मासा पकडलेला आहे.
थांब रे, थांब रे, दाखवू नको, थांब, मला काढून दे.
हे बघू शकता तुम्ही. हा बघा मित्रांनो, परत एक श्यामने मोठा मासा पकडलेला आहे.
धर, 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 धर. हे गेलं एक मोठं.
तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, आताच पकडलेला आहे, जिवंत मासा आहे. याला कोंबड्याचा छोटा प्रकार बोलला जातं. बघू शकता आताच पकडलेला आहे. श्याम पकडतोय अजून. श्याम आहे का काही? तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, श्याम आणि मामा जाळ ओढताय. अरे बापरे, किती मोठा मासा. येऊ द्या कडाला, अजून कडाला येऊ द्या थोडं. बघू शकताय तुम्ही, आमच्या इकडलं सगळं पाणी गेलेलं आहे इथलं. हे पाहू शकता तुम्ही, सगळीकडे एकदम थोडं पाणी राहिलंय आणि त्यातच सगळे माणसं मासे पकडताय. बघू शकता मामा आणि श्याम पण पकडतोय. तर मित्रांनो पाहू शकता मामाने मासा पकडलेला आहे परत. हे बघा, हे बघा, परत एक मासा पकडलाय.
श्याम आता ते गांजव्यात ठेवतोय. आमच्या इकडे याला गांजवा बोललं जातं, तुमच्या इकडे याला काय बोललं जातं मग कमेंटमध्ये सांगा. तर परत एक मामाने मासा पकडलाय. पाहू कोणता मासा आहे. हे बघू शकता, परत एक चिलापी पकडलेली आहे. हे बघा केवढी मोठी आहे.
धर आता तू एक चिलापी घे का.
हे बघा श्यामनी पण पकडली आहेत परत, बघू शकता तुम्ही. श्याम ठेवतोय त्यात.
मांड कोण बाजू दे
काहीतरी आहे बघ, इकडं आलं. श्यामने त्यांनी माझ्या पायापाशी एक्झिट मासा पकडलाय.
ती बाजूला
हे बघू शकता, श्याम पकडतोय. पकडला श्याम?
आलं का
बघू शकतात पकडलाय. श्याम पकडतोय, अजून त्याने बाहेर नाही काढला मासा.
बघ
पकडला तर आता तुम्ही बघू शकता.
मध्ये मध्ये पिशी देतो टाकून.
हे बघा परत एक पकडला. किती मोठा पाहू शकता तुम्ही. हे बघा परत एक मासा पकडलात मामाने.
बोधीर धरला
याला बोदीड असं म्हणलं जातं आमच्या इकडं. तुमच्याकडे काय म्हणता या माशाला कमेंटमध्ये कळवा. श्याम दाखव. हे बघू शकता परत एक पकडला. हे बघा परत मामाने एक मासा पकडलाय, चिलापी, पण ते छोटे असल्यामुळे सोडून देत आहेत.
चिलापी सोडून देतो बारीक
हे बघू शकता, छोटा होता त्यामुळे तो सोडून दिलेला आहे.
उचलायचं.
हे बघा आता मित्रांनो, विकासला कोंबडा सापडला वाटतं.
तिकडून वर करीत आणा. कोंबडा धरला, कोंबडा आहे. कर चालू व्हिडिओ कर ना थोडीशी, चालेल का? तर मित्रांनो, कोंबडा पकडला पाण्यामध्ये, बघू शकता तुम्ही. लगेच तुम्हाला दाखवतो.
कोण काय?
झटके मारायला, थांबा थांबा.
थांब. हं, त्याच्यात धर, त्याच्यात धर.
तोंड सोडलं पा, घातले बट.
मग सोड.
धरा. हा. तर मित्रांनो, हा बरं का, धरून राहते.
धरेल मी डायरेक्ट दोन्ही दोन्ही कलत घालेला हात.
हा धरेल ना. तर मित्रांनो, बघू शकतात एवढा मोठा कोंबडा पकडलाय. हा, टाका त्याच्यात. हा, परत पकडतो. बोल ना श्याम थोडीशी.
बाबा काटा काय
तो आप लोग देख सकते हैं भाई, श्याम भाई क्या पकड़ा है भाई, ये देखो. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला ना तुम्हाला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पाहू शकता तुम्ही एवढे पकडलेत.
वरतून घाल.
दिखाओ भाई दिखाओ.
कोंबडी धरली, कोंबडी चिलाप्या आहे.
ये देखे कोंबडा आणि चिलापी हे पकडलेत सकाळपासून, एवढे पकडलेत मासे.
नाही, ते मोठं आहे.
तर हे बघू शकता कोंबडे, 3 कोंबडे पकडलेत.
इकडे दोन धरले, एक एका
हे बघा किती मोठे 3 कोंबडे सापडलेत. हे बघा
काय फोन करू, उचलला तो उचलला.
मोठे दिसते ना त्याच्यात. हे बघा,
घरी आल्यावर ना एक काम करा,
कर बंद, कर बंद, कर बंद. हे बाकीच्या चिलापे वगैरे पकडलेत, हे बघू शकतात एवढे मासे.
आता घरी चाललो.
आता हे विकायला जाणार आहेत आणि हे विकून झाल्यानंतर घरी जाणार आहेत.
वागायचं नाही तर काय वागायचं.
असं असं फिरवून इकडून दिसून नाही चांगली.
हे बघा. यानंतर भेटूया पुढल्या नवीन ब्लॉक मध्ये.
धन्यवाद.
नंतर करू. तर मित्रांनो, पाहू शकता आम्ही मासे विकून आता घरी चाललोय. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही हा किती मोठा मासा आहे. हा मेल्यामुळं त्यांनी घेतलाच नाही आणि मेल्यामुळं आता हा मासा असाच फेकून द्यावा लागतोय. त्यांनी घेतलाच नाही हा मासा. हे बघू शकता, अजून पण मासे आहेत भरपूर. हे बघा किती मोठमोठे मासे. हे बघा. आणि जे पाणी होतं ना ते खराब पाण्यामुळे मेले आणि आता ते मासे त्यांनी घेतलेच नाही. ते आता आम्हाला फेकून द्यावा लागतील.
हे दोन चार धरेले.
हे बघा किती मोठे मासे आहेत.
महापुरत्याच धरेले. हे आहे ना आम्हाला, तुम्हाला नाही, तुम्ही याच्याला प्या एवढं बघूल.